तुताऱ्यांच्या निनादात मराठमोळा टिळा लावून भांडूपच्या व्यासपीठावर राज ठाकरेंनी MNS style entry केली. निमित्त होतं मनसे उमेदवार शिशिर शिंदेंच्या प्रचाराचं. लोकांचा या सभेला तुफान प्रतिसाद लाभला, कारण मनसेनं जागाही मोक्याची निवडली होती. भांडूप MNSचा बालेकिल्लाच म्हणावा लागेल. लोकसभा निवडणुकीत भांडूपमध्ये मनसेनं आपला जोर दाखवला होता, म्हणूनच राज ठाकरेही अगदी जोशात होते. रविवारच्या सामन्यातून उद्धव ठाकरेंनी मराठीवरून केलेल्या टोल्याला राज ठाकरेंनी चांगलंच प्रत्युत्तर दिलं.
माननीय बाळासाहेबांच्या मराठी प्रेमाबद्दल आजपर्यंत कधी कोणी आक्षेप घेतला नव्हता आणि भविष्यातही कोणी घेणार नाही त्यांच्या प्रेमाबद्दल. बाकीच्यांनी लुडबुड नाही करायची याच्यामध्ये, बाकीच्यांचा संबंधही नाही या गोष्टीमध्ये. सगळ्यांच्या हनवटीला हात लावत फिरत होतात. आज तुम्हाला मराठी दिसतंय. ज्यावेळेला राज ठाकरेला मतदान झालं म्हणून तुम्हाला आज मराठीच्या मतांचं प्रेम आहे, मराठी माणसाबद्दलचं प्रेम नाही आहे यांचं.
मनसेमुळे परप्रांतीय निवडून आले असं म्हणणाऱ्या सेनेनंच निरुपम सारख्यांना कुरवाळलं. उत्तर प्रदेश दिन साजरा केला, सेना भवनात उत्तर प्रदेशियांचा मेळावा भरवला. हे सर्व करताना मराठीचं प्रेम कुठं गेलं?
की माझ्यामुळे म्हणे परप्रांतीय निवडून आले. परप्रांतीय म्हणजे कोण? निरुपम, ज्याला यांनीच मांडीवर बसवला आणि कुरवाळत बसले होते. मग मला प्रश्न पडतो, या संजय निरुपमला दोनदा राज्यसभेची जागा तिकीट कोणी दिलं? शिवसेनेनेच ना.
राज ठाकरे आपल्या मराठीच्या मुद्द्यावर कायम राहत उत्तर भारतीयांबद्दल बोलायचे विसरले नाहीत. त्यांच्यामुळे मराठी पोरांच्या नोकऱ्या संकटात आल्याचं त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं.
जे उत्तर प्रदेश, बिहार आणि या सगळ्याकडनं जे लोक जितके आले ना लोंढ्याने, माझा कुठच्या प्रांताला विरोध नाही हो, त्यांचे त्यांचे प्रांत त्यांनी मोठे करावेत, वाढवावेत आणि त्यांच्या त्यांच्या लोकांना तिकडे त्यांनी नोकऱ्या द्याव्यात. काय या देशातल्या सगळ्या निर्माण होणाऱ्या पोरांचा काय ठेका नाही घेतला महाराष्ट्राने पोसायचा?
राज ठाकरेंच्या या घणाघाती टीकेतून निवडणूक आयोगाचीही सुटका झाली नाही. पुन्हा एकदा आचारसंहितेचा बाऊ करू नका असं सांगत त्यांनी कार्यकर्त्यांना आदेश दिले ते पक्षाचे झेंडे लावण्याचे.
सगळ्यात महत्वाची गोष्ट कोणती? हे आचारसंहितावाले, हे करू नका, ते करू नका, ते करू नका, मग निवडणुका पण घेऊ नका ना. आत्ता मी तुम्हाला सर्वांना सांगतो आणि याची अंमलबजावणी उद्या सकाळपासून तुमच्याकडनं झाली पाहिजे.
त्यामुळे राज ठाकरे यांनी आपला परप्रांतीयांविरुद्धचा मुद्दा पुन्हा एकदा इन करत प्रचाराचं रणशिंग फुंकलंय. गेल्या लोकसभा निवडणुकीत मनसे फॅक्टरनं सेनेच्या नाकात दम आणला होता. आता यावेळी मनसे सेनेला किती त्रासदायक ठरते यासाठी काही काळ वाट पाहावी लागेल. श्रीरंग खरेसह ब्युरो रिपोर्ट, स्टार माझा, मुंबई.